चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ रविवारचा आहे. आज थोडं कुटुंबासोबत मस्त फिरायला गेलो होतो. म्हणजे रविवारी थोडंसं एका दिवसासाठी, एक दिवसही नाही, काही वेळेसाठी गेलो होतो. आणि खूप छान झाडं बघून खूप छान मनाला प्रसन्न वाटते. आणि असं काही काही सर्वसोबत असले ना तर आनंद हा मात्र वेगळाच मिळत असतो, कारण सगळ्यांच्यासोबत फिरण्याची जी मजा असते ना ते एकट्यामध्ये खरंच नसते आणि सगळेसोबत असले की अजूनच छान वाटते. आणि मलाही तसंच वाटत होतं, एक दिवस जरी आपण असा वेळ घालवला ना नंतर आपल्याला खूप छान आठवड्याभर मस्त एनर्जी येत असते. आणि कधीकधी जायला काही हरकत नाही जवळजवळ. आणि इथं बघा गेल्यावर किती छान सुंदर असे निसर्ग, झाडं आणि शेतात डुलणारे पिकं, हे सगळं बघून आहे ना मन अगदी हरवूनच गेलं होतं. आणि नंतर आम्ही आमच्या गोमातेला भेटलो बघा, मस्त खूप छान गाय होती आणि तिथं वासरूसुद्धा होतं. आणि इथं ससोबा आहे आणि सश्याला बघा मी थोडंसं घेऊन बघितलं, खूप सुंदर ससा होता इथं. आणि थोडेसे फोटो तर काढलेच, मग इतके लांब गेलो कुठं तर आपण फोटो काढतोच, कारण त्या राहतात मनामध्ये आठवणी. आणि नंतर जेवण वगैरे करून दुपारी यायचं होतं घरी. आणि पहिल्या दिवशी बाप्पाचं दर्शन आणि रॅलीमध्ये तिथं गेलो होतो ना, तिथं भरपूर थकलो होतो. पण कुठं फिरायला जायचं म्हटलं की असा कुठला उत्साह येते काय माहीत, कारण हे नेहमी नेहमी तर आपण जात नाही, कधीतरी जातो, मग त्याच्यामुळं उत्साह तर आणावाच लागेल. आणि बघा किती छान वाटतं निसर्गामध्ये गेलं की एक संगीत जे राहते पक्ष्यांचं ते ऐकून मन अगदी प्रसन्न होते. आणि गाईच्या थोडं लांबच उभी राहिले मी, कारण मला भीती वाटत होती. नवीन आलं ना, जोपर्यंत त्यांनाही आपली ओळख नसते तेव्हा त्यांनाही नवीन वाटते आणि आपल्यालासुद्धा वाटते. आणि तिथे गेल्यावर मग थोडेसे हे फुलांनी इतकं झाड भरलेलं होतं हे जास्वंदाचं, चला म्हटलं थोडीशी कटिंग घेऊन घेऊया. आणि नंतर बघा म्हटलं गाईला नाही पण वासरूलाच, वासरांना तरी थोडंसं हात आपण लावून बघूया, कारण गाय मोठी होती वासरू तर छोटं होतं ना, म्हणून म्हटलं थोडंसं लाड करून बघूया याचा. ते पण लांब लांबच पडत होतं शेवटी. आणि थोडंसं ससोबाला लाड केला सशांचा आणि खूप छान वाटत होतं, मस्त छान असं ते चर इथेच चरत असतात आजूबाजूनं. आणि हे खूप पांढरं शुभ्र मस्त डोळे सुंदर होते त्याचे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की मला सांगा. आणि मी तुम्हाला दाखवते गणपती बाप्पाची जे रॅली निघत असते ना विसर्जनाच्या दिवशी, तो पण खूप छान होता, त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे. आणि हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आवडत असेल ना आपल्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.